नमस्कार सख्यांनो, श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ हा कुठला ट्युटोरियल नाही आहे, तर माझ्या मनात काही गोष्टी आहेत ज्या तुमच्याशी शेअर करायच्या आहेत. खूप ताई मला कमेंट्समध्ये लिहित असतात की नक्की कुठली ज्वेलरी करावी किंवा काय शिकावं हे कळत नाही आणि मटेरियल खूप जमा होतं, तर त्यासाठी काय उपाय आहे. तर माझी थोडक्यात इथपर्यंतची ज्वेलरी बनवण्याची जर्नी आहे, जो प्रवास आहे तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी गेली पाच वर्ष या क्षेत्रात काम करतेय. फक्त मी सोशलाइज फारशी झालेले नव्हते, तर आता मी यामध्ये तुम्हाला ज्या काही ज्वेलरी आता स्क्रीनवर तुमच्या दिसत आहेत ते मोत्यांच्या आहेत, बरोबर. तर मोत्यांच्या ज्वेलरी या मास मीडिया किंवा आपला महाराष्ट्रीयन स्त्रिया जास्त वापरतात. लग्नामध्ये, फंक्शनमध्ये, छोट्या छोट्या समारंभामध्ये मोत्यांच्या ज्वेलरी ज्या आहेत किंवा गोल्डन प्लेटेडच्या ज्वेलरी आहेत हे जास्त वापरल्या जातात, त्यामुळे त्याला मागणी जास्त असते. तुमचा एक छंद असतो, बऱ्याच स्त्रियांचा असतो, काही क्रोशा करतात किंवा काही जणी शिलाई करतात, काही रेडीमेड साड्या शिवतात. मी खूप लेडीजशी रोजच्या रोज बोलत असते, फोन येत असतात, कमेंट्स येत असतात, त्यातनं कळतं की बरेच कष्ट आहेत, रोजचं झगडणं असतं आपल्या कामासाठी. काही जणी मॅक्रमचे छान वस्तू करतात, पण या सगळ्यामधनं सख्यांनो आपल्याला पैसा मात्र परत यायला हवा, कारण आपण काही वेळ गुंतवतो, काही कष्ट आहे, श्रम आहेत, पैसा थोडाफार त्यातला गुंतला जातो आणि यातनं रिटर्न्स मिळत नाही, मग आपण निराश होतो. तर हे सगळं टाळायचं असेल तर एक उपाय आहे की आता आपले क्लासेस चालू होत आहेत ऑनलाईन ऑफलाईन, त्यामध्ये तुम्ही एनरोल करू शकता. यूट्यूब तुम्ही बघताच, तर यूट्यूबवरील ट्युटोरियल बघून तुम्ही घरी हे प्रयत्न करू शकता. ज्यांना येतं, ज्यांना थोडंफार याच्यात येत असेल त्या खरंच करू शकतात. पण ज्यांची सुरुवात आहे त्यांना मी हेच सांगेन की तुम्ही दुकानात जाऊन वस्तू घेऊन हे आपलं आपण झगडण्यापेक्षा एक छानपैकी क्लास लावा आणि क्लासमधनं तुम्हाला हे सगळं छान म्हणजे व्यवस्थित एक टेक्निक जे आहेत ना त्या शिकल्या जातील. आणि असं नाही की मी घाईघाईत कुठला अभ्यासक्रम पूर्ण करायला जात नाही, की दोन दिवस दिले दोन दिवसात संपलं असा विषय नाही. ज्या ताई मागच्या वर्कशॉपला आपल्याकडे होत्या त्या अजूनही महिनाभर गेले माझ्याकडे, काय माझं चुकतंय, हे कसं करू, ते कसं करू, असं व्हॉट्सअपद्वारे व्हिडिओ कॉलिंगद्वारे विचारत असतात. कारण हा दोन दिवसाचा प्रश्न नाहीये, दोन दिवसात लहान मूल सुद्धा शिकत नाही. तर आपलं तर आता शिकण्याचं वय थोडंसं पुढे गेलंय सगळ्यांना, त्यामुळे शिकायला आपल्याला वेळ लागतो. प्रत्येकाची ग्रास्पिंग पॉवर वेगळी असते. मी पटापट अभ्यासक्रम पूर्ण करत नाही. तर आता जे तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय ना ती माझी सुरुवात होती खरं तर. यांचे एक मित्र होते, तर हा जो प्रवास आहे दागिन्यांचा कुठून सुरू झाला ते तुम्हाला सांगते. यांचे एक मित्र होते, मित्रांची मिसेस असे फॅब्रिक ज्वेलरी बनवायची, त्यांचं नाव तरडे आहे. तर ते एक हाय क्लास लेवलच्या फॅब्रिक ज्वेलरी बनवायचे, अजरक फॅब्रिक, कलमकारी याचा वापर करून ह्या अशा मी ज्वेलरीज बनवत होते.
त्याचा साधारण I T सेक्टरमध्ये त्या भागामध्ये सेल पण जास्त होता. पण जसजसं आम्ही ती जागा सोडली, आम्ही दुसरीकडे राहायला आलो, तसतसं ह्याचा सेल कमी व्हायला लागला. आणि ह्याला तुम्ही बघाल तर एक लिमिटेड पब्लिक आहे, सगळेजण हे वापरतात असं नाही, कॉटन बेस आहे. त्याच्यानंतर मी वळले, हे जे समोर दिसतंय ते चिंचपेटी किंवा असं आहे, तर त्याला मटेरियल कॉस्ट जास्त जाते. चष्म्याच्या या दोऱ्या आहेत त्या पण मी भरपूर करून विकलेल्या आहेत. एका काकूंना लागत होतं त्यांच्यासाठी म्हणून सुरुवात केली आणि मग त्याच्यात पण मी खूप काम केलं होतं. ही दिसते ही टेराकोटा क्ले पासून बनवलेली ज्वेलरी. ह्याला खूप वेळ लागतो बनवायला. बनवायची, मग सुकवायची, मग भाजायची, भाजून झालं की परत कोरडी करून त्याला रंग द्यायचे. हे पण करून मी बरंच विकलंय. हे ड्रीम कॅचर्स आहेत, तुम्ही गाड्यांमध्ये वगैरे आता लटकलेले बघत असाल. तर सुरुवात त्याची इथून होती, त्याचे किचन्स केले आहेत, मोठमोठे हँगिंग्स करून मी विकलेले आहेत. त्यामुळे हे जे हँडमेड काम आहे ह्याच्यामध्ये बरीच वर्ष काम करते. पेपर क्विलिंगची ज्वेलरी खूप केली आहे. तर ह्या सगळ्याचं मटेरियल माझ्याकडे असं म्हणजे एक मी बघितला नमुना की त्याचं मी मटेरियल घेऊन यायची आणि ते माझ्याकडे असं बॉक्स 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 भरून पडून राहत होतं. कारण हे नंतर पुढचं, ते नंतर पुढचं. अर्थात सगळंच आपण करू शकत नाही. देवाने आपल्याला दोन हात चोवीस तास दिलेत, पण या सगळ्याचा वापर आपण ह्यासाठीच करू शकत नाही. आपापले स्वतःचे कर्तव्य आहेत, जबाबदाऱ्या आहेत आणि त्यातनं जो काही फावला वेळ मिळेल, अर्थात तुम्ही आम्ही जसे आहोत, आपण गृहिणी आहोत, तर घराची काही कर्तव्य असतात, ती सांभाळून आपल्याला हे सगळं करायचंय, बरोबर? तर हे सगळं सांभाळून शिवाय आपल्याला आपली ओळख सुद्धा बनवायची असते. आणि ही ओळख बनवणं साधं काम नाहीये सख्यांनो, कारण आपण घरात आन्सरेबल असतो. आपण एखादा क्लास करतोय किंवा कुठेतरी पैसा गुंतवतोय, मटेरियल घेतोय, तर आपल्याला उत्तर द्यावी लागतात. ह्या सगळ्या स्टेजमधनं मीही गेलेली आहे. तर म्हणून सांगते की रँडमली तुम्ही युट्यूबवर व्हिडिओज बघता, खरंच चांगली गोष्ट आहे, पण जर नव्याने सुरुवात करत असाल तर व्यवस्थित क्लास लावा आणि क्लासमधनं तुम्हाला जे काही शिकता येईल त्यापासून तुम्ही चांगलं शिकाल, मटेरियलची माहिती मिळेल. अर्थातच क्लास हे नीट विचारपूर्वक लावा, कारण काय होतंय पुण्यात सध्या किंवा महाराष्ट्रभर असे बरेच वर्कशॉप तुम्हाला बघायला मिळतात. तर ह्याच्यामध्ये दोन दिवसाचा वर्कशॉप हा एखाद्या हॉलमध्ये वगैरे असतो आणि दोन दिव तीन दिवसाचा वर्कशॉप संपला की त्यानंतर तुम्हाला त्या ज्या काही क्लास घेणारे असतात त्या ब्लॉक करून टाकतात आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारचा ॲक्सेस, फोन कॉल त्यांना करता येत नाहीत. त्याच्यानंतर अशा वेगवेगळ्या ऑर्डर्स तुम्हाला मिळायला लागल्या, तुम्हाला मटेरियल घ्यायचंय, तुम्ही कुठेतरी अडकताय, चुकताय, तर तुम्ही कोणाला विचारणार आहात? आणि फक्त एखाद्या प्रश्नाचं उत्तर द्यायला सुद्धा तुम्ही ऑनलाईन बघत असाल, कोणीही आन्सर देत नाही. तर असं कुठेही क्लाससाठी पैसे भरू नका, व्यवस्थित चौकशी करा. आपल्या क्लासमध्ये आपण काय करतो की दोन दिवसाचं इथे ऑफलाईन वर्कशॉप जरी असेल, तुम्ही माझ्याकडे जरी येऊन शिकणार असाल, दोन दिवसात प्रात्यक्षिक आपण इथे घेतो. स्वतःच्या हाताने तुम्हाला वस्तू बनवता येतात आणि त्यानंतर सुद्धा तुम्हाला काहीही अडलं तरी महिनाभर तुम्हाला ह्याचा ऍक्सेस दिला जातो की नाही मला हे अडतंय, मला हे जमत नाहीये, तर आपण व्हिडिओ कॉलिंगद्वारा तो जो काही प्रॉब्लेम आहे तो सोडवण्याचा प्रयत्न करतो. आणि ऑनलाईन क्लासमध्ये तर महिनाभराचं तुम्हाला ड्युरेशन मिळते, आठवड्यातनं दोन तास. आता काही सगळे म्हणतात की आठवड्यातनं दोनच तास का? तर दोन तास यासाठी की एका क्लासमध्ये मी शिकवते, समजा सोमवारी तुमचा क्लास झाला तर मी तेव्हा तुम्हाला टेक्निक दाखवते, एखादं फुल बनवायला शिकवलं वायर रॅपिंगचं, तर पुढचे दोन दिवस हे तुम्हाला त्याची प्रॅक्टिस करायची आहे. दोन दिवस काही करायचं नाही असं नाही, होमवर्क भरपूर मिळतो आणि या होमवर्कनेच तुमच्या टेक्निक्स जे आहेत ते फाईन होत राहतात. त्याच्यानंतर तुम्ही घरी बसून ते जे फुल बनवलं तर नाही ताई आमचं इथं चुकतंय, इथं माझं बाहेर वायर दिसते किंवा अशी प्रॉब्लेम येतोय, तर मी तिथे तुम्हाला सांगते, समजवते, नाही असं नाही असं. मग पुढच्या क्लासमध्ये आपण पुढचा दागिना घ्यायचा आहे, तोपर्यंत तुमचं फुल घरी प्रॅक्टिस करून परफेक्ट बनलेलं असतं आणि त्या ठिकाणी मी ऑनलाईन ऍक्सेसमध्ये किंवा व्हॉट्सअपद्वारे तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये असतेच. तर म्हणून हा महिनाभराचा कोर्स का उपयुक्त आहे तुम्हाला. तुम्हाला एकदम ह्याची अमाऊंट दिसत असेल, पण ह्याच्यामध्ये जे काही मटेरियल तुम्ही स्क्रीनवर पण बघू शकत असाल, ट्रिपल लेअरचं आणि मायक्रोप्लेटेड असं चांगल्या क्वालिटीचं मटेरियल आपण इथे देतो, ज्या जेणेकरून हे मटेरियल वापरून तुम्ही पुढे पण ज्वेलरीज बनवली, बाहेर कुणाला विकली तरी ते त्याचं नाव काढणारच आहेत, कारण मोत्याचं शायनिंग इतकं छान आहे. तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल आणि प्रत्यक्ष तुम्ही जेव्हा वापराल तेव्हा अशी ज्वेलरी वापरल्यावरही चेहऱ्यावर एक ग्लो येतो, तुम्ही बघत असाल, त्याचं एक रिफ्लेक्शन येतं. म्हणून मोत्यांची क्वालिटी आणि मटेरियलची क्वालिटी आहे, ही काही आपली शेती नाहीये सगळ्यांना. हे मी सुद्धा सामान बाहेरनं विकत आणते आणि मग ते तुमच्याला तुमच्यापर्यंत पूर्ण किट बनवून देते. तुम्ही असं जर घ्यायला गेला तर सिंगल सिंगल वस्तू कोणीही देत नाही, तो तुम्हाला पूर्ण पाकिट घ्यायला लावतो. जो काही होलसेलरवाला आहे ते पाकिट घेतल्याशिवाय देत नाही. तर मला हे सगळं पाकिट घेऊन सिंगल सिंगल गोष्टी पॅकिंग करून तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या असतात आणि फक्त मला पैसे कमवायचा हा हेतू नाहीये. ह्याच्यामधनं तुम्ही स्वतःचा बिझनेस चालू करावा, चांगलं चांगले शिकावं आणि भरपूर ऑर्डर्स घ्याव्यात, स्वतःच्या पायावर उभं राहावं ही सुद्धा इच्छा आहे. म्हणून सांगते, तुम्ही कोणाकडेही शिका पण व्यवस्थित चौकशी करा की नंतरही आपल्याला तसा ऍक्सेस मिळणार आहे का, त्याच्यातनं काही शिकायला मिळणार आहे का, तेही विचारून घ्या. नंतर मला हे माहित नाही किंवा मग सांगितलं नाही. माझ्याकडे एक ताई परवा अक्षरशः रडत आल्या होत्या, दहा हजार भरले कोर्ससाठी. दहा हजारामध्ये त्या ताईंना दहा नथी, दोन इयर कफ, दोन इयरिंग्स, एक मंगळसूत्र असं छानपैकी सगळं मिळालं. त्यांना ते कसं करायचं हे दाखवलं. एकच नथ त्या ताईंनी ट्राय केली, पण घरी येऊन जेव्हा त्या चापाची नथ बनवतात तेव्हा त्यांना तो चाप बनवताच येईना, ती नाकातनं नथ खाली पडायला लागली.
मग काय झालं, आपली टेक्निक कुठे चुकली? त्यांनी त्यांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला, त्यांच्याकडून ते शिकल्या, पण अर्थात त्या काही फोन उचलत नव्हत्या. एखाद दुसरा मेसेज केला, नंतर त्यांनी तो नंबर ब्लॉक केला. आता या ताईंनी काय करावं? यांच्याकडे दहा नथी आहेत ज्या ते घालू शकतात, मंगळसूत्र घालू शकतात, पण त्याच्यापासून ते बनवू शकतात का? तर नाही. त्यांचे ते दहा हजार पाण्यातच गेले म्हणायचे, कारण त्यांनी डोक्यावरनं पाणी दोन ते अडीच हजाराचं मटेरियल त्यांच्या खिशात मिळालं त्यांना, त्याच्या पलीकडे त्यांचे सगळे पैसे पाण्यात गेले. त्यांना ते बनवता येत नाही. मी फक्त त्यांना व्हॉट्सअपवरून कॉलिंग पण नाही, फक्त मेसेजद्वारे चाप कसा करायचा याचे दोन तीन फोटोज टाकले आणि त्यांनी तशा प्रकारे आपल्या बनवलेल्या नथींचे चाप दुरुस्त केले. मला फोनवरूनच लक्षात येत होतं की त्या फक्त नाचायच्या बाकी होत्या. इतके छान त्यांच्या सगळ्या नथी नाकाला बसत होत्या आणि कुठलीच नथ नाकातून खाली पडत नव्हती. तर ही टेक्निक आहे. मी क्लासमध्ये भराभर दहा प्रकारच्या नथी नाही शिकवत, मोजून दोन ते तीन प्रकारच्या शिकवते, पण टेक्निक शिकवते, जेणेकरून तुम्ही कुठल्याही बीड्स घेतले, कुठल्याही तारा घेतल्या तर त्या वाकवायच्या कशा, त्यांचा बेंड किती पाहिजे, त्यांचे मापं किती पाहिजेत. ताई माझी वायरच कमी पडली, म्हणजे तारच कमी पडली, आता मी त्याला कशी जॉईन करू? तर वायर जॉईन करता येत नाही, तिथे कुठल्याही प्रकारचा ग्लू आपण वापरू शकत नाही, हा मोठा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे ते किती इंच पाहिजे, फूट नाही, इंचामध्ये सगळं काम असतं. तर हे सगळं तुम्हाला माहिती पाहिजे. मोत्यांची साईज किती पाहिजे, कुठल्या मोत्यांना कुठला मणी वापरला जातो, गोल्डन बीड्स कुठला सूट होतो. आता एक फोटो मला मगाशीच एका ताईने पाठवला, एंड कॅप्स जे आपण क्रिस्टलच्या भोवती लावतो त्या त्यांनी मोठ्या लावल्या होत्या मंगळसूत्राला, त्याच्यामुळे ते मंगळसूत्र जेव्हा गळ्याला टोचतं, शॉर्ट मंगळसूत्र होतं, तेव्हा ते अक्षरशः रुतत होतं, कारण त्या एंड कॅप्सचे जे बाजूचे कंगोरे असतात ते शार्प असतात. फक्त इथे तुम्हाला दोन नंबरचा जो दिसतोय या बॉक्समध्ये त्याला एंड कॅप्स म्हणतात, जे क्रिस्टलच्या दोन्ही बाजूने किंवा मोत्याच्या दोन्ही बाजूने लावल्या जातात. जो क्रिस्टल असेल तीन नंबरचा असेल तर दोन नंबरच्या त्याच्यापेक्षा कमी ह्याच्या आपल्याला एंड कॅप्स घ्याव्या लागतात, तर तरच त्या टोचत नाहीत आणि त्या हाईड होतात. असं सगळं आहे. आणि पकड कुठला वापरायच्या, तीन प्रकारच्या पकड लागतात आणि या नाजूक पकड लागतात. तुम्ही हार्डवेअरच्या दुकानात पकड आणू नका, त्या पकड मोठ्या असतात, आपल्या तारा नाजूक असतात, तर तेवढ्यासाठी अशा प्रकारच्या पकड या ज्वेलरीच्या दुकानात मिळतात. झिरो पॉईंट थ्री नंबरची वायर आहे ही, आता समोर दिसतीये, ही फक्त शिकण्यासाठी आहे, जे तुम्ही लर्निंग करताय त्यासाठी. ही पण वायर जर तुम्ही व्यवस्थित ठेवलीत ना, वायरचे बनवलेले दागिने तर वर्षभर छान राहतात, त्याला काहीही होत नाही. पण अजून एक मायक्रोप्लेटेड वायर म्हणून सुद्धा येते झिरो पॉईंट थ्री नंबरची, ती जर वापरली ती आपल्या किटमध्ये येते. ती जर वापरली तर अजून बरेच लॉंग लाईफ तुम्हाला त्या नथी किंवा ज्वेलरी आहे ते टिकते. तर असा सगळा किट आपण ह्याच्यामध्ये काही सामान किटमध्ये देतो आणि जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हा किट ऑर्डर करू शकता आणि ज्वेलरीही मागवू शकता किंवा ऑनलाईन क्लास, ऑफलाईन क्लासमध्ये सुद्धा नाव नोंदवू शकता. तर असा हा नथ किट आपण पूर्ण देतो. तर त्याची किंमत आणि हे सगळं तुम्हाला डिटेल्समध्ये दिलं जाईल. नंबर आहे त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा, सगळं तुम्हाला मिळून जाईल. आणि तुम्ही तुमचा एक हे शोधा की तुम्हाला कशात इंटरेस्ट आहे. तुमची जर खूप कंबर दुखत असेल, तुमचे खूप डोळे दुखत असतील, तुम्हाला त्रास असेल तर शक्यतो jwelley making हे तुमच्यासाठी नाहीये. म्हणजे मी स्वतः हे बनवते तरी सांगते की कारण याला बैठक लागते तायांनो, की दोन तास तुम्हाला एका ठिकाणी बसलं तर तुमचा एक दागिना पूर्ण होईल आणि अशा अशा ऑर्डर येत जातील तसं तुम्हाला बसावं लागणार आहे. अर्थात यातनं पैसा मिळतो, खूप पैसा आहे ह्याच्यात केलं तर. माझं जसं म्हणाल तसं युट्यूब आहे, इन्स्टा आहे, त्यातनं अजूनही इन्कम चालू नाहीये. मी गेली दोन वर्ष ह्याच्यात काम करते तरी पण त्याच्यात स्ट्रगल आहे. लगेच सगळ्या गोष्टी होत नाहीत, मध्ये आजारपण असतात किंवा काय असतात, पण त्यातनं सुद्धा तुम्ही व्हिडिओ टाकले तर इन्स्टाला पोस्ट टाकल्या तर त्यातनं इन्कम आहे. ज्वेलरीज विकू शकता, क्लासेस घेऊ शकता, ऑफलाईन ऑनलाईन असं सामान रिसेल करू शकता. चार पाच प्रकाराने ह्याच्यात तुम्हाला इन्कम मिळू शकेल. अर्थात यासाठी तुमची चिकाटी, जिद्द आणि सातत्य हवं. आज केलं उद्या सोडून दिलं असं करून नाही चालणार. मार्केट फिरायला पाहिजे की काय कुठे मिळतं, चांगलं मिळतं हे शोधलं पाहिजे आपापल्या भागात, कशाला मागणी आहे, लग्न समारंभात काय आपण वेअर करतोय किंवा स्त्रिया काय घालतात ह्याच्याकडे लक्ष पाहिजे, ट्रेंडिंग सध्या काय चालू आहे. तर हे सगळं जर तुम्ही एकदा बघितलात तर नक्की तुम्हाला फायदा होईल. आपण हा जो किट देतो त्याच्यात नोट्स पण देतो, म्हणजे किती इंच वायर किती घ्यायची, कशी घ्यायची, त्यापासून कसं आपण तयार करू शकतो, ह्याचा बेसिक थिअरी तुम्हाला ह्याच्यात दिली जाते. जी मी स्वतः माझ्या हाताने लिहिलेल्या नोट्स आहेत तर त्या तुम्हाला किटमध्ये फ्री येऊन जातात. तर असं सगळं आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याविना जाऊ नका. आणि धन्यवाद इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला. त्यातनं तुम्हाला जर काही प्रश्न विचारायचे असेल तर कमेंटमध्ये किंवा पर्सनलला विचारू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.